नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज जागतिक मैत्री दिन आणि मैत्री हे नातं अत्यंत जगावेगळं असतं, ज्या नात्यामध्ये आपण मनातली गोष्ट सांगू शकतो, एकमेकांचे अनुभव शेअर करू शकतो, सुखदुःखात एकमेकांना साथ देऊ शकतो आणि म्हणूनच ईश्वरानं हे आगळं वेगळं असं नातं निर्माण केलेलं आहे. या नात्यावरची एक आगळी वेगळी कविता मी आज आपल्यासमोर सादर करत आहे आणि कवितेचं नाव आहे दोस्ती आणि मैत्री. दोस्ती आणि मैत्री या दोघांमधला फरक सांगण्याचा प्रयत्न या कवितेतून मी केला आहे. ऐकूया माझी कविता दोस्ती आणि मैत्री. आज उगीचच बसल्या बसल्या मनात आलं खरं, आज उगीचच बसल्या बसल्या मनात आलं खरं, दोस्ती आणि मैत्री यात काय फरक असेल बरं? दोस्ती आणि मैत्री यात काय फरक असेल बरं? विचार करून डोक्याला मग खूप ताण दिला, विचार करून डोक्याला मग खूप ताण दिला आणि अनुभवातून जाणवलेला फरक कळून आला. दोघीमध्ये अंतराचा खूपच लांबचा पल्ला, दोघीमध्ये अंतराचा खूपच लांबचा पल्ला, मैत्री म्हणजे औपचारिकता आणि दोस्ती म्हणजे कल्ला. मैत्री म्हणजे औपचारिकता आणि दोस्ती म्हणजे कल्ला. मैत्री म्हणजे कधी नुसत्या पत्रिकेवरच बोळवण, मैत्री म्हणजे कधी नुसत्या पत्रिकेवरच बोळवण आणि दोस्ती म्हणजे फोन करून दिलं जाणारं केळवण. दोस्ती म्हणजे फोन करून दिलं जाणारं केळवण. मैत्रीमध्ये जास्त ताणलं तर तुटायचा ताण, मैत्रीमध्ये जास्त ताणलं तर तुटायचा ताण आणि दोस्तीमध्ये हक्कानं टाकलेली खांद्यावरची मान. दोस्ती म्हणजे हक्कानं टाकलेली खांद्यावरची मान. मैत्रीपेक्षा दोस्तीची वेगळीच असते बात, मैत्रीपेक्षा दोस्तीची वेगळीच असते बात, चालताना एकमेकांच्या गळ्यात असतात हात, चालताना एकमेकांच्या गळ्यात असतात हात. म्हणून दोस्ती सर्वांनाच मैत्रीपेक्षा प्यारी, म्हणून दोस्ती सर्वांनाच मैत्रीपेक्षा प्यारी, जगावेगळं नातं आणि जगावेगळी यारी, जगावेगळं नातं आणि जगावेगळी यारी. आणि या शेवटच्या ओळी, आयुष्यात कधी असं बिनधास्त जगा, आयुष्यात कधी असं बिनधास्त जगा आणि खरंच एकदा मैत्रीपेक्षा दोस्ती करून बघा, खरंच एकदा मैत्रीपेक्षा दोस्ती करून बघा. धन्यवाद.